तीन बोटं नाही, चार बसते तुम्हाला.
चार आरामात बसते,
चार बोटं बसली का?
चार बोटं बसते पूर्ण.
बर. मंडळी नमस्कार. सध्या ऊस शेतीला बऱ्यापैकी दिवस आले असं आपण म्हणूया, कारण पहिल्यांदाच त्या ठिकाणी ऊसाने तीन हजाराच्या पुढे त्या ठिकाणी दर क्रॉस केला आहे. कारखानदारामध्ये स्पर्धा लागली, या स्पर्धेचा फायदा बळीराजाला व्हायला लागला, शेतकऱ्याला व्हायला लागला. त्यामुळे यंदाच्या वर्षी ऊस उत्पादक शेतकरी समाधानी. पण मध्यंतरी उन्हाळ्यामुळे त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांना तीन हजारच्या पुढे दर पदरात पाडून घ्यायचा त्या शेतकऱ्यांनी मोठी मेहनत करून त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये ऊस सांभाळला. यंदाच्या वर्षी टेम्परेचर मंडळी फार भयानक टेम्परेचर होतं. याही परिस्थितीत कष्ट करून घाम गाळून शेतकऱ्यांनी आपला ऊस त्या ठिकाणी सांभाळला आहे. आणि जे शेतकरी ऊस सांभाळत आहे, ज्या शेतकऱ्यांना शंभर प्लसच्या पुढे त्या ठिकाणी टनेज काढायचे, त्या शेतकऱ्यांना प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील हे या ठिकाणी मार्गदर्शन करताय. प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी स्प्लिट व्हर्टिगेशन नावाचं एक तंत्रज्ञान विकसित केलं आहे. सध्या ऊस शेतामध्ये किंवा ऊस शेतीमध्ये शेतकरी त्या ठिकाणी बेसल डोसचा वापर करतो, पण बेसल डोसचा वापर न करता विभागून खत कसं टाकायचं आणि विभागून खत टाकल्यानंतर ऊसाचा काय फायदा होतो आणि अवघ्या काही अकरा ते बारा हजार रुपयामध्ये मंडळी या ठिकाणी शंभर प्लसच्या पुढे टनेज कसं काढायचं हे तंत्रज्ञान प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी विकसित केले. या तंत्रज्ञानाचा वापर मोरे साहेबांनी या ठिकाणी आपल्या ऊस शेतीमध्ये केला आहे आणि मोरे साहेब या ठिकाणी आज समाधानी. मंडळी समाधानी दुहेरी बाजूने आहेत. यांचा जो ऊस खाली पडलेला आहे त्या ठिकाणी ह्या ऊस तीस प्लसच्या पुढे, तीस कांड्याच्या पुढे त्या ठिकाणी ऊस गेला आहे आणि त्या ऊसाला साईडला जी खोंबारे लागले ती खोंबारे आज दहा ते बारा कांड्यांवर आहे. अजूनही काही महिने त्या ठिकाणी ऊस जाण्याला अवकाश आहे. एकीकडे लागणीचा ऊस त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न देणार आहे आणि ज्या पडलेल्या ऊसाला खोंबारे आले ते खोंबारेही त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न देणार आहे. त्यामुळे एकरी शंभर प्लसच्या पुढे उत्पादन घेण्याचं काम मोरे साहेब यावर्षी करणार आहे आणि तेही केवळ अकरा ते बारा हजार रुपयामध्ये. ही सगळी किमया नेमकी कशी घडून आली, अमोल पाटील सरांचं तंत्रज्ञान नेमकं विकसित त्यांनी काय केलं आहे आणि काय त्यांनी औषध वगैरे त्या ठिकाणी देतात आणि शेतकऱ्यांना कसा रिस्पॉन्स आहे, ही सगळी माहिती मोरे साहेब जे ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. मच्छिंद्र तानाजी मोरे, मुक्काम पोस्ट अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बर, सांगली.
हां,
बर, किती एकर सगळा प्लॉट?
हा दीड एकराचा प्लॉट आहे आपला.
दीड एकर. लागण कधीची?
एक जूनचे, एक जून दोन हजार तेवीस, शहाऐंशी झिरो बत्तीस.
कोणती व्हरायटी आहे? शहाऐंशी झिरो बत्तीस. लागण करताना कसं अंतर सोडलं होतं काय?
लागण करताना एक डोळा पद्धत आहे, साडेचार फुटाची सरी आहे आणि एक डोळा एक फुटावर टाकलेला
बर, लोक पाच सहा फुटाकडे चालले, तुम्ही साडेचारमध्ये थांबलाय,
आहे. ते का प- अडचण कशी आहे, राम अजून आमच्यात कोणी तो प्रयोग केलेला नाही, त्याच्यामुळं तिकडं वळायचं म्हणजे मन होत नाही अजून तिकडे.
तर काय अडचण काय? बर, बर, मग आता किती सगळं ऊस शेती किती तुमची सगळी,
ऊस पैक सहा एकर आहे.
आणि हा प्लॉट किती आहे?
हा प्लॉट दीड एकराचा आहे.
दीड एकर.
हां, शेता तीस प्लसच्या आहे, तीस प्लस आहे, बारा महिन्यात आहे.
किती कांड्यावर सध्या आता? तीस प्लस, म्हणजे बारा महिन्यात. अजून किती टाईम यायला जायला?
अजून चार चार महिने आहे, म्हणजे चार एक बा बारा कांड्या अजून वाढतील अशी अपेक्षा आहे.
पडलेल्या ऊसाचा आपण तीस प्लस कांड्या बघतोय, पण साईडला जी खोंबार लागली, आता ही खोंबार जी असतील ही खोंबार पण दहा कांड्याच्या पुढं गेलेली आहे.
हां, दहा कांड्या येतात त्यात, त्याच्यामुळे आपल्याला वजनात बी अजून फरक पडणार आहे, डबल फायदा आहे.
फरक पडेल, डबल फायदा होईल. किती ॲव्हरेज निघेल सगळा?
शंभर प्लस होईल असा अंदाज आहे आज, कारण पाठीमाग पाठीमागच्या ऊस त्या रानात केला होता त्याच्यापेक्षा आत्ता आत्ता बारा महिन्यातच ही अवस्था आहे.
बर, खर्च बर
अजून चार महिने आपल्याला अवकाश आहे, अजून शंभर प्लस होईल अशी शंभर टक्के.
शंभर प्लस होईल. खर्च खर्च किती झाला तुमचा फक्त?
हे अकरा हजार रुपये खर्च आहे खर्च आहे. आणि आत्ता बारा महिन्यात दोन महिने एक जूनची लागण आहे, जुलै महिन्यात शेड्यूल अमोल सरांचं चालू केलं आहे आणि तिथून नंतर दोन महिन्यामध्ये पूर्ण ड्रॉप होते, त्यामुळं त्यात अजून ह्यात कांड्यात अजून आपल्याला फरक जाणवला असता.
बर बर बर. तुमचा आता हा ह्या ऊसाला तुम्ही पाटील सरांचं मार्गदर्शन घेतलं आहे, दुसराही प्लॉट तुमचा नुसता तुम्ही स्वतः केलेला आहे घरी, काय त्या दोघात काय फरक आहे?
उलट कांड्याच्या लांबड्या आहेत, त्याची कांड्यांची लांबी कमी आहे.
बर, याला किती खर्च? अकरा हजार,
शेला अकरा हजारानं तो कमी जास्त एका एकरात त्याचा पंचेचाळीस हजार पंचेचाळीस ते पन्नास पन्नास हजाराच्या पुढं आहे.
पन्नास हजार. मग इथं अकरा हजार, मग ही सोपं वाटलं का तुम्हाला?
हां,
आता हे सोपं झालं का गणित?
सोपं एकदम आहे
बर, मग त्या प्लॉटला आता इथून पुढं कसं त्यालाही अकरा हजार खर्च करणार का घर घरीच तुम्ही हे करणार सगळं?
ना. आता मी आता दोन एकराची रोप आता घरी तयार केली, ते आता पूर्ण मी दोन एकर अमोल सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण तो प्लॉट करणार आहे आता रोप लागणचा.
बर, म्हणजे शेतकरी विश्वास बसला तर पुढं पाऊल टाकतो.
नाही, शं शंभर टक्क्याचा रिझ रिझल्ट आहे आता, ह्यात काही शंका नाही.
बर,
समोरच तुम्हाला आता हे दिसतंय.
हां. आणि पाटील सरांनी तुमची भेट कशी झाली मग?
मी मे जून दोन हजार बावीस साली व्हिडिओ तेवीसला व्हिडिओ बघितला त्यांचा, नंतर एक जूनला लागण केली आणि नंतर आम्ही दोघंजण भाऊ भाऊ आहे, आम्ही बसून चर्चा केली, बाबांनो हे अकरा हजार शेड्यूल आहे तयार होणार.
बर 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 बर
त्यात बी आम्ही कंफ्यूज व्हायचो की येते का नाही येते का नाही काय नाही, बसवत नाही.
बर. विश्वास बसत नाही लवकर. हां
त्यात म्हटलं काय म्हणायचं, एका प्लॉटला हुमणीच लागली म्हणायचं ना आपण हे करा.
हां
मग आम्ही जुलैमध्ये सरांच्याकडे गेलो आणि सरांची भेट घेऊन तिथून परत हे शेड्यूल जुलैमध्ये चालू केलं,
हां. म्हणजे अगोदर खात्री करून घेतली.
खात्री करून घेतली. आणि परत मला निर्धार बांधला की दहा वीस टन काय लॉस झाला तरी चालेल तिथं, पण लॉस काय नाही, प्लसमध्येच आपण याच्यात आहे आता.
हां, मग मग आता एकीकडे पन्नास हजार खर्च आणि ह्या प्लॉटला अकरा हजार खर्च, इथं समाधानी आहात का?
खर्च अकरा हजार खर्च, शंभर टक्के समाधान आहे.
बर, आता खोंबारी जास्त साईज झाली आहे प्लॉटला, मग तुम्ही बांधला होता का ऊस?
कोंबाऱ्याची जाड्या
मग काय दाबला का बांधलाय, काय केलं होतं?
हे आता सबरेंचा दाबलेला आहे, आत काय पूर्ण दाबलेला नाही आपण, दाबला तर तो दोन महिने रिव्हर्स प्लॉट जातोय, मुळे हल्ल्यामुळे तो प्लॉट रिव्हर्स जातोय.
बर बर बर. क्रीम मावा वगैरे काय?
काय नाही काय नाही.
बर. पाटील सर, आपण जे मार्गदर्शन करताय, कसं याची सुरुवात कशी आली?
म्हणजे स्प्लिट फर्टिगेशन स्प्लिट फर्टिगेशनचं जे ऊसाचं तंत्रज्ञान आहे किंवा कोणत्याही पिकाचं दुसऱ्या, ते सुरू करत असताना म्हणजे परिस्थिती अशी झाली होती की खरं तर हा दोन हजार बारामधला विषय आहे.
सायलेंट करा, सायलेंट. बर.
दोन हजार बाराला आम्ही आमच्या शेतामध्ये दीड एकर ऊस लावला होता. सहा बाय सव्वा त्याची लागवड होती आणि लागवड केल्यानंतर आमच्याकडे दीडच तास विहिरीला पाणी चालणारं तेवढं सफिश खूप कमी पाणी होतं. मग आपल्याकडे जी जुनी पद्धत आहे बेसल डोस टाकण्याची, त्यावेळेस सर सर सर्व शेतकऱ्यांना त्याविषयी माहिती आहे की जर आपण रासायनिक खताचा बेसल डोस टाकला तर गरगरीत पाणी द्यावं लागतं, म्हणजे भरपूर पाणी द्यावं लागतं आणि जर भरपूर पाणी नाही दिलं तर ऊस जळतो किंवा कोणतंही पीक जे आहे ते स्ट्रेसमध्ये जातं जर खताची मात्रा जास्त झाली आणि पाणी कमी पडलं तर.
बर भरपूर पाणी द्यावं. बरोबर.
मग परिस्थिती अशी झाली की आपण ऊस तर लावलेला आहे, त्याला खत तर द्यायचं आहे, मग खत द्यायचं कसं, तर मग त्याच्यावर झाडावर जास्त स्ट्रेस येऊ नये किंवा त्या ऊसावर पिकावर जास्त स्ट्रेस येऊ नये म्हणून मी काय केलं की आठवड्याला एक दहा किलो एकराला असं खत देत गेलो आणि त्यातनं मग शिकत शिकत मी गेलो आणि ते लक्षात आलं.
बर.
तत्पूर्वी कसं आहे की माझं जे बेसिक जे शिक्षण आहे की रसायनशास्त्रामध्ये पी एच डी झाल्यामुळं कोणतं केमिकल कोणत्याबरोबर दिलं तर नुकसान होते किंवा मिक्सिंग केल्यानंतर काय साईड इफेक्ट्स हो साईड इफेक्ट्स होतात, म्हणजे मिक्सिंगनं फायदे खूप कमी आहेत, साईड इफेक्ट्सच जास्त आहेत.
बर. फायदा होतो. बर. बर बर.
म्हणजे रासायनिक खत कुठलंही जर वेगळं दिलं तर त्याचा बेनिफिट हा खूप टक्केवारी जी इफिशियन्सी जी आहे त्याची नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत त्याची जाते.
बर. चांगलं. हां.
मिक्स करून देण्यामध्ये त्याची इफिशियन्सी कमी होते आणि म्हणून मग तसा प्रयोग दोन हजार बाराला केल्यानंतर मला चांगलं सक्सेस मिळालं. म्हणजे जवळपास पंच्याण्णव टन एकरामध्ये ऊस निघाला आणि तो असंच जसं आता तुम्ही बघता इथं की मूळ ऊस जो होता तो पडलेला होता आणि कोंब जे होते ते अक्षरशः म्हणजे कुदळीच्या टिकावाच्या दांड्यासारखे मोठे होते, जसे आता इथं आपल्याला दिसत आहेत.
दांड्यासारखे, हां, जाडीला.
तर त्याच्यामुळे ह्याचं वजन खूप वाढतं. आणि मग म्हटलं परत दुसरी शंका म्हणजे तुमचा पाठीमागे ज्यावेळेस तुम्ही माझा व्हिडिओ केला होता त्यावेळेस सुद्धा एक दोन चार कॉमेंट मला त्या ह्याच्या खाली अशा दिसल्या की ठीक आहे, शेतकऱ्याच्या शेतामध्ये मागच्या वर्षी जर पडलेलं खत असेल त्यामुळे एक दोन वर्ष रिझल्ट दिसेल, दोन तीन वर्षानंतर दिसणार नाही.
बर. हां हां बरोबर. काही लोकांना असं वाटतं किंवा डाळिंबीचं रान असेल त्यात ऊस तुमचा येऊ शकतो असं बी.
म्हणून दोन शेतकरी हा म्हणजे दुसरं दुसरं कोणतं तरी जुनं तुमचं खत पडलेलं आहे वगैरे वगैरे, म्हणून मी लगेच दोन हजार बाराला ते सांगण्याचं काय धाडस कोणाला केलं नाही.
बर बर. हां.
मग मी परत टोमॅटोवर केला, परत मिरचीवर केला, शिमला मिरचीवर केला, डाळिंब, द्राक्षे, सगळी वेलवर्गीय पिकं असं हाताला धरून मागच्या दहा वर्षामध्ये. आणि मग दोन हजार बा प्रयोग केले, पण दोन हजार बारा नंतर आम्ही बेसल डोस टाकायचे बंद केले म्हणजे आमच्या स्वतः शेतामध्ये.
बर बर.
आणि ज्यावेळेस एक दहा बारा वर्षाचा टोटल अंदाज आला की खरंच एवढ्या खतावर भागते, त्यावेळेस मग मात्र मी दोन हजार बावीसला तुमच्या व्यासपीठाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पहिल्यांदा मी हे सांगितलं.
बर बर बर.
तोपर्यंत मी धाडस केलं नव्हतं, कारण कसं आहे, आपण एखादी एखादं नवीन गोष्ट आपण शेतकऱ्यांना सांगतोय, तिथं जर त्यांचं नुकसान झालं तर ते आपल्याला सहन होण्यासारखं नाही, म्हणजे आपल्या बुद्धीलाही ते पटत नाही.
बरोबर.
त्यामुळं सगळा अभ्यास झाल्यानंतरच मी मागच्या वर्षी जो तुम्ही व्हिडिओ केला दोन हजार तेवीसमध्ये, त्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा शेतकऱ्यांना सांगितलं की बाबा वार्षिक टोटल जे गणित आहे ह्याच्यामध्ये लागणारी खतंसुद्धा मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, कारण बऱ्याचदा शेतकरी विचारतात की काय नेमकं शेड्यूल आहे वगैरे वगैरे.
बरोबर.
तर एक एकरासाठी वर्षाला साठ किलो युरिया लागतोय, साठ किलो अमोनियम सल्फेट लागते, साठ किलो चोवीस चोवीस झिरो लागते, साठ किलो अठराशे चाळीस, साठ किलो दहा सव्वीस, तीस kilo potash M O P आणि दहा लिटर आपलं P I B.
हं. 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 P I B. हं.
आता टोटल कॅल्क्युलेशन जर केलं तर आठ हजार आजच्या किमतीनुसार रासायनिक खताचा खर्च येतोय आणि माझं तीन हजाराचं पी आय बी नावाचं प्रोडक्ट जे जेही बनवायला आम्हाला मला स्वतःला आठ दहा वर्ष लागलेले आहेत.
हं. बरोबर. लागले, बरोबर. हां.
चांगला. आणि विषय असा झाला की मग ते जे दोन तीन कमेंट मला आल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये की बाबा जुनं शे जुनं रासायनिक खत पडलेलं असेल त्यामुळे तुम्हाला हे रिझल्ट मिळत आहेत.
हं, हं. हं. हं.
म्हणून एक कोल्हापूरमध्ये आणि एक सांगलीमध्येच एक प्लॉट आहे की कोल्हापूरमधला तर प्लॉट आहे तो डोंगराच्या माथ्यावर केलेला आहे, डोंगर सपाट करून केलेला आहे, जिथं कधीही मागच्या हजारो वर्षामध्ये खत वापरलेलं रासायनिक खत पडलेलं नाही.
हं. हं. बरं. हं. खताचा संबंध नाही. पडलेलं नाही. बरोबर. हां.
तर त्या प्लॉटचा आपण डिसेंबरमध्ये बारा महिने पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओ आपण शंभर टक्के करू.
बरं.
दोनशे पासष्ट व्हरायटीज आहे.
ते लोकांचा गैरसमज दूर होतो.
नाही झाला.
बरं.
मागच्या वर्षी जुलैमध्ये माझ्याकडे आले, त्यांना दिली आणि ते म्हटले बघूया आमचा बाकीचा तीन एकर ऊस आहे, हा आम्ही एक तीन एकर करतो आणि दोघांमध्ये कम्पॅरिझन करून आम्हाला लगेच कळेल.
हं. हं. हं.
म्हटलं जास्त वेळ काय लागणार नाही, तुम्हाला दोनच महिन्यात कळेल की दोन्हीची बरोबरी चालली आहे का नाही चालली.
हं.
बाबा तुमचं रेग्युलर पन्नास हजारचं आहे.
बरोबर, बरोबर. तुमचं जे तंत्रज्ञान आहे स्प्लिट व्हर्टिगेशन, ते म्हणजे कसं वापर करायचं शेतकऱ्यांनी?
हम्म, हम्म. म्हणजे सात दिवसाचं आपलं शेड्यूल आहे.
बरं.
म्हणजे युरियापासून सुरुवात आहे.
हं.
युरिया, अमोनियम सल्फेट, तीन नंबरला माझा पी आय बी नावाचा प्रोडक्ट आहे, चार नंबरला चोवीस चोवीस झिरो, पाच नंबरला अठराशे चाळीस, सहा नंबरला दहा सव्वीस, सात नंबरला पोटॅश, परत सात दिवसानंतर परत युरियापासून असं एक शेड्यूल पूर्ण व्हायला पावणे दोन महिने लागतात.
हं. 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 बरं. बरं.
आणि बारा महिन्याचे सहा शेड्यूल करा, कमीत कमी एवढी क्वांटिटी करा आणि सफिशियंट आहे.
हं. बरोबर.
मला एवढा शंभर टक्के आता खात्री आलेली आहे की म्हणजे जिथं बघल तिथं, जिथं शेड्यूल केलेलं तिथं ज्या ऊसाची क्वालिटी दिसते तिथं मला एवढी खात्री आली की एवढ्यात भागते, एवढ्या ह्याच्यामध्ये भागणं शक्य आहे.
हं. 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 बेणं कुठले असू द्या, व्हरायटी कुठली असू द्या.
हां, म्हणजे त्यात व्हरायटीचे सिलेक्शन जे आहे ते खूप महत्त्वाचं असतं, कारण रोप निवडताना, बेणं निवडताना काळजीपूर्वक निवडणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
म्हणजे तो लावलेला ऊस असावा, खोडव्याचं नसावं.
हं. बरोबर.
त्यानंतर व्हरायटी ज्या आता जनरल चांगल्या आहेत, उत्पादन देणाऱ्या दोनशे पासष्ट आहे, ही शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हं. हं. लावताना रोप लावायचं का ब- काय आहे बेणं लावायचं?
नाही ते डिपेंड, त्या त्यांना कुठलं सो चांगलं पडतं बाबा.
बरं.
खात्रीशीर रोप मिळत असेल तर रोपसुद्धा घ्यायला काय हरकत नाही.
बरं.
हां, आणि खात्रीशीर बियाणं तर बियाणंही लावा, लावण्याविषयी आपलं त्याचं मत नाही.
हां. हं.
आणि शक्यतो ठिबक असेल ना तरच हे आपलं शेड्यूल शक्य होतं.
हां. बरं.
ठिबक नसेल तर म्हणजे मी हात जोडतोय बाबा, मी ठिबक नाही तर मी पर्याय काय देऊ.
हां. बरोबर.
माझं तंत्रज्ञानच असं आहे की झाडाच्या त्या हां कंपल्सरी
हं. म्हणजे साधी एक गोष्ट फक्त कंपल्शन आहे की ठिबक पाहिजे, ती शेतकऱ्याच्या फायद्याचं पण आहे.
अगदी भारी I S I मार्कचंच करावं असं काही नाही.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये मला असं म्हणायचं की ते सबसिडी ह्या सगळ्याच्या मागं लागत वेळ जातो. किंवा ऊसामध्ये काय राहतं की आपण चांगली ठिबक जास्त काळ टिकणार आहे, पण ऊस पडला, उंदराने तोडलं, बऱ्याच गोष्टी होतात.
हं. हं. हं.
त्यामुळे शक्यतो आपल्याकडे बरेच लोकल उद्योगसुद्धा आहेत ज्याच्यामध्ये आपण ते ठिबक आपण वापरू शकतो.
हं. हं.
म्हणजे यूज अँड थ्रो थोडक्यात, एक वर्ष वापरायचं जरी खराब झालं आठ दहा हजार रुपये खराब होतील, पण त्या पटीत तुम्हाला इकडे खताचा खर्च वाचणार आहे, जमीन आपली पुढच्या पिढीसाठी चांगली राहणार आहे.
हं. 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 हो, सुपीक आहे.
हां, आणि उत्पादनात कमी होतच नाही याची मला खात्री पटली.
हं.
मी तुम्हाला कोल्हापूरला घेऊन जाईल डिसेंबर महिन्यामध्ये, डोंगर माथ्यावर एकदम डोंगराच्या टोकावर जमीन सपाट करून तो जवळपास चौदा पंधरा एकराचा प्लॉट आहे.
हं. हं. महाराष्ट्रामधल्या कुठल्या कुठल्या भागात आपलं तंत्रज्ञान पोहोचलं आतापर्यंत?
नाही, आत्ता जवळपास सगळीकडे झालेलं आहे. म्हणजे आता मी सांगत नाही, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
हां, पण आता आपण जमीन सगळीकडे वेगवेगळी असते.
हम्म. हम्म.
सोलापूर जिल्ह्यात जमीन वेगळी, ह्या भागात जमीन वेगळी, सगळीकडे सेम चांगला रिझल्ट.
सग सगळीकडे सक्सेस आहे.
बर.
कारण त्याचं कारण असं आहे की तो जो पी आय बी आपला प्रोडक्ट आहे तो जमिनीचा पी एच मेंटेन करतो आणि त्याच्यामध्ये चिलेटिंग एजंट आहेत.
हं. बर. हं.
जेवढं पण खत दिलेलं आहे ते अपटेक करायला एकदम बूस्ट करतो, म्हणजे अपटेक करतोच.
हं. हं. हं.
आणि विभागून दिल्यामुळे जसं आपल्याला माहीत आहे की आपण स्वतःसुद्धा म्हणजे एक जरी आपल्याला एक भूक आहे आपली तरी आपण सकाळी, दुपारी, संध्याकाळी दोन वेळेस तरी जेवण करतो.
हं. तीन टाईम, बरोबर. हां हां.
तसंच पिकाला जर केलं आपण म्हणजे सहा महिन्याचं, वर्षाचं, तीन महिन्याचं असं एकदम बुडात टाकल्यामुळं ते ते आणि खताचं मेकॅनिझम काय असतं, ते पाण्यामध्ये विरघळलं तर विरघळलेलं खत हे पाण्यातनं मुळामार्फत शोषून घेतलं जातं.
हं. हं. येस. बरोबर. हां.
पण एकदम मिक्स करून टाकल्यानंतर, आता मी त्या रिॲक्शन इथं सांगत बसत नाही, पण ज्यावेळेस डी ए पी असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, मायक्रोन्युट्रिएंट असतील, मॅग्नेशियम असेल, पोटॅश असेल, ह्या सगळ्याचं एकत्रित मिक्सचर करून ज्यावेळेस बुडाला टाकलं जातं त्यामध्ये काही इनसोल्युबल घटक म्हणजे पाण्यात न विरघळणारे घटक तयार होतात.
हं. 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 बरोबर. हं.
मग ते रिॲक्शन मी आज या व्हिडिओमध्ये सांगत नाही, पण ते जर विरघळले नाहीत तर ते पिकाला मिळणार नाहीत.
हं. बरोबर.
म्हणून ठिबकवर जर आपण आलो तर मातीचं संवर्धन होईल, उत्पादन वाढेल, उत्पादन खर्चात जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बचत होते.
हां. हं. हं. बरोबर. यांच्या दुसऱ्या प्लॉटला पन्नास हजार लागले, इथं फक्त अकरा हजार
हां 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 म्हणजे सत हां
आणि प्लस ह्यात आंतरपीक मका घेतलं होतं आपण, ह्याच्यामध्ये मका पीक आंतरपीक
याच्यामध्ये.
मी
होतं,
बर बर.
नेम
त्याच्यामुळं प्लॉट सुरुवातीला नारामला होता.
तुम्ही आता ऊस शेती किती दिवसापासून करताय?
हे आठ दहा वर्ष झाली
भेसळ टाकायची सवय लागली होती, पण पाटील साहेब साहेबांनी सांगितलं भेसळ टाकू नका, मग धाडस झालं होतं का त्यावेळेस?
बेसळ जा सवय लागलेली होती, पण दाडच नाही करावं लागलं ते केलेलं शंभर टक्के त्याचं सोनं झालेलं आहे आज.
बर. ते असं सगळं एकत्र करून फेकायचं आणि मोकळं मोकळं टाकायचं, वाय जरा वाईट वाटलं असेल.
वाईट आता वाईट काय नाही, कुळवताना थोडं वाईट वाटलं तर बाबा ना बिन सिमेंट टाकता आपण हे कुळवतोय काय पुढं होतंय काय नाही, पण सवय लागलेली, पण त्याचा काय काही फरक पडलेला नाही.
हां, तेच तेच म्हणतो मी, कारण ती सवय लागली चिमट टाकायची. बर बर.
प्ल- आपण पुढं त्याच्या पुढं जातोय आपण, वीस डोस जे वीस करतोय त्याच्या पण पुढं आपण गेलेलो आहे, त्यात काय कमी नाही आपण.
हां, आता प्लॉट एवढा भारी फुलला आहे की सगळे बरेचसे लोक बघायला आले इथं.
प्लॉट चांगला आहे आणि पानाची रुंदी काळोखी बघितलं तर चार बोटाची वर बसते.
बर.
ह्याला एक फवारणी नाही का काय नाही. दुसऱ्या प्लॉटला आम्ही दोन दोन तीन तीन फवारण्या, ह्याच्या आधी चार चार पाच पाच फवारणी घेत होतो.
थोडं इकडे त्यांना बोलवतो. हां, तुम्ही आता प्लॉट बघायला आला, बघितला, काय वेगळं पण वाटतं हो तुम्हाला?
हां, वेगळे पण सर असं वाटलंय की मी शेतकरी आठ दहा वर्ष झालं आले आले आणि ऊस पीक घेतोय, पण ऊस पिकात मी नव्वद शहाण्णव टनापर्यंत गेलोय, पण त्याचा खर्च जो आहे रासायनिक खताचा, म्हणजे लागवडीपासून बेसल डोस आणि निघेपर्यंतचा दोन वेळा बेसल डोस देऊन आम्ही काम केलं, तो पन्नास साठ हजार रुपये सरांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास साठ हजार रुपये केले.
हां, ऊस शेती करताय. बर. हां, बर. हां हां हां. हं, हं, हं. बर. हां, बर.
ज्यावेळी सरांची माझी भेट झाली आणि जो अकरा हजाराचा मुद्दा त्यांनी सांगितला मला आणि माझ्या मित्रांना कोणाला तो पटला नव्हता, होणे शक्य नाही.
कारण अकरा हजार म्हणजे आपल्याला किरकोळ वाटतंय ना.
कारण बेसल डोस देताना आम्ही शेजाऱ्या टॉलीभरून आणलं की आम्ही टॉलीभर घालणारे शेतकरी आहे, त्याचं बघून किंवा रासायनिक दुकानदारांना सांगितलंय त्याप्रमाणे घालणारे शेतकरी आहे.
हां हां हां, ते तेच म्हणतोय मी. हां हां हां, बरोबर.
आणि एक वाटायचं की खरंच अन्न खाल्ल्यामुळं भरपूर म्हणजे खादाड पीक म्हणून आतापर्यंत आपण ऊसाला बघितलंय, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात आमच्या मुख्य पीक आहे.
हां. हं,
आणि ह्यात सांगितलं गेलं की ऊस पीक हे पाणी आणि खाद्य तुम्हाला हे दिल्याशिवाय ऊस पीक येत नाही.
हं. बरोबर.
हा सगळा जर मोडून काढला असेल तर सरांनी मला, मी स्वतः भेटलो त्यांना आणि माझ्या पिकात मी बदल केला.
हं. बर बर.
माझाही सप्टेंबरचा ऊस आहे, अठरा सप्टेंबरची लागण केलं आहे मी.
हां.
आता परवा तोडून मी नवीन लागवण केली दीड एकराची, आता सुद्धा तो बावीस कांड्यावर ऊस आहे आणि प्रत्येक कांडी माझ्या मित्रांनी सगळ्या बेड नऊ दहा इंचापर्यंत आहे.
बर. बावीस कांड्या. हां. बर.
म्हणजे मला आतापर्यंत ते आलेलं नव्हतं, तेवढं मला आलंय ते, मी समाधान आहे.
हं. तुम्ही मगाशी पानामध्ये पण गॅ गॅप भरपूर आहे म्हटले, काय?
हां, पानामधला गॅप आतापर्यंत झालं, कांडी जेवढी लांबते तेवढं तो पानं पानाचा गॅप आहे तो वाढत जातोय.
हां हां. बर
आतापर्यंत आमचे सहा इंच पाच इंच म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचे भागात कोणाकडे बघितलं सहा इंच पाच इंच, अन्यथा ह्याच्या पुढं आणि काहीतरी जे वगैरे देऊन आपण नऊ इंचापर्यंत वाढवली, ह्यात काही न देता नऊ इंचापेक्षा जास्त कांडी होती, हे बरं वाटलं.
बर बर. हं. बर बर. हां.
आणि सरांचं शेड्यूल जे स्प्लिट फर्टिगेशनचं आहे की एकेरी खत द्या, मिश्र खत देऊ नका, ते एक पटलं.
हं. हं. हं.
कारण आपण रोज सकाळी जेवतो, एक वेळ जेवतो, दोन वेळ जेवतो, म्हणजे चार दिवसातून त्याला खत पाहिजे आणि खताची मात्रा किती दिवस टिकणार आहे त्या पिकासाठी, त्यानंतर त्याला लगेच खत मिळालं पाहिजे, हे पटलं मला.
हं. हं, हं. हं. तंत्रज्ञान, हां, ते तुम्हाला मुद्दा पटला.
आणि आम्ही समाधान आहे बा.
बरं. तंत्रज्ञान चांगलं विकसित व्हायला लागलं आहे. ऊस उत्पादक शेतकरी आता शंभर प्लसच्या पुढे चालला आहे. पुढे तुमचं तंत्रज्ञान वापरल्यानंतर किती तुम्ही टार्गेट अचीव करणार पुढे शंभर प्लसच्या पुढे अजून?
नाही, कसं आहे माहिती का, एक सृष्टीचा नियम आहे ऊर्जेचा.
हं. बर.
एका ठराविक अंतरामध्ये ठराविक ऊर्जेच्या नियमानुसारच उत्पादन निघू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त निघणं ते अशक्य असतंय.
हं. हं. बरोबर.
तरी सस्टेन राहावं, म्हणजे मला असं म्हणायचं की जे मी हां साडे हां नाही नाही आता हे साडेचार फुटाची सरी आहे, पाच किंवा सहा फुटाची जर सरी असती, माझा एक कन्सेप्ट असा आहे की बेड झाला पाहिजे, माती लावल्यानंतर बेड झाला पाहिजे आणि लॅटरल जी आहे ती बेडवर पडली पाहिजे ऊसाला चिटकून.
बर. आता यांची साडेचार फूट सर आहे, समजा तुम्ही सांगता जे सहा सहा फूट सोडलं असतं तर वाढलं असतं ना? हं. हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
म्हणजे आपण आता कसं ऊस बांधणी कधी करतो की दोन कांड्या फुटल्यावर एक ऊस बांधणी करतो, आणि ती जर माती त्या कांड्याला माती लागली आणि तिथं नळी आपण ठेवली, लॅटरल ठेवली, तर त्या ज्या बेडमध्ये गेलेल्या दोन कांडे आहेत त्याला पण मुळ्या फुटतात.
हं. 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 हं.
मग आपलं आपला समजा एक सहा इंच उंचीचा बेड तयार झाला किंवा सात इंच आठ इंच आणि आपण वरून खत देतोय, मग त्या कांडीला फुटलेल्या मुळ्या, दोन नंबर कांडीला फुटलेल्या मुळ्या प्लस आपण लागवड केल्यानंतर असणाऱ्या मुळ्या, तिथंपर्यंत जाईपर्यंत खत आणि पाणी जाईपर्यंत बऱ्यापैकी खत जे आहे ते मुळांमार्फत शोषून घेतलं जातं, म्हणजे वाया जाण्याचा विषय येत नाही.
बरोबर. हां. हं. हं. बरोबर.
ताकद वाढ, बेड वाढल्यामुळे ताकद वाढते तुमची मुळ्यांची.
बेड वाढल्यामुळं
बेड वाढले की तुमच्या कांड्यामध्ये त्याला मुळीच फुटते,
हां,
हं.
नवीन मुळे फुटते, परत त्याला ते बी अपटेक करते खातं, त्यामुळं आपोआप ते स्पीड पकडता येते.
बर.
पण बेड बेड करायचा असेल तर अंतर जे आहे ते वाढलं पाहिजे
वाढलं पाहिजे.
नाही आता शंभर टक्के आता जे लागण करणार ते पाच एक फुटानं वाढवायचे असा विचार झाला.
ना. हम्म. अंतर वाढलं की मधून थोडी मशागत करता येते, म्हणजे सहा बाय सहावर जर गेला शेतकरी किंवा पाच बाय दीडवर गेला तर मधून एक थोडंसं मशागत वगैरे करता येते.
हां. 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 बरोबर.
भले डबल पॉवर टिलर फर फिरवायची वेळ आली तरी चालेल, पण माती होऊन जर बेड झाला तर मजबूतपणा आला त्याच्यामध्ये आणि मुळ्यांना अजून एक्स्ट्रा.
हं. हं. बर.
पडणार नाही नाही गॅप तुम्हाला खोंबारीने काय तुम्हाला फरक पडणार आहे अजून ते फोटो बे बेट मोठं होणार आहे त्याच्यामुळं.
हां,
तुमचं बेड रूम झालं की बेट मोठं होणार आहे तुम्हाला.
बर. बर.
मग अशी तुम्ही एक अर्धा विषय राहिला की किती अजून जास्त वाढेल, तर माझा तो मुद्दा महत्त्वाचा, तो खूप महत्त्वाचा आहे.
हं, हं. हां, मग आज प्रश्न राहिला. हां. हां.
अजून जास्त जास्त वाढवायचा हा विषय नाही, पण ऐंशी टन सरासरी सस्टेन आणि प्रत्येकाला उत्पादन मिळावं ही माझी मानसिकता आहे.
बर. अकरा हजारमध्ये.
अकरा हजारमध्ये शंभर दीडशे हा विषय माझा म्हणजे ग्लॅमर करायचं खूप मोठं असं काय जे आहे ते रिअल.
हां. जे काय आहे ते रिअल. रिअल. हां.
तुम्ही शंभर शंभर उल्लेख करता, मी शंभर उल्लेखच करत नाही, मी कोणाला म्हणत सुद्धा नाही.
बर. हां.
माझं म्हणणं आहे की सस्टेन बाबा ह्यांना पण मिळावं आणि ह्यांना पण मिळावं, म्हणजे एक शंभर शेतकऱ्यांना एखाद्याला शंभर सव्वाशे मिळालं म्हणजे त्याचं शेत चांगलं असेल, पाणी चांगलं असेल, बऱ्याच गोष्टी आहेत त्या.
हां. हां.
हां, एक फॅक्टर नसतोय शेतामध्ये,
बर.
पाणी उभी राहते.
पाणी आहे, पाण्याचा पी एच आहे, टी डी एस आहे.
आता जागेवर आपण बघतोय कांड्या ऊस पडलेला आहे, पुन्हा खोंबारा बी दहा बारा कांड्यावर आहे, त्यामुळे शंभरच्या प्लस जाऊ शकतो.
हम्म. हम्म. नाही निघाल निघा मला वाटतंय शंभरला जाईल, निघाला तर काय आहे बघा, सव्वाशे निघाल तरी आपल्याला भारीच आहे की, त्याचा विषय नाही आहे.
निघाल अशी अपेक्षा आहे शंभर टक्के. आपण खर्च किती अकरा हजार करतोय.
माझी मानसिकता माझी मानसिकता एकच आहे की अकरा हजारमध्ये त्याला ऐंशी टन निघावं आणि निघतंय.
पाटील सरांचं तंत्रज्ञान घेतलं, आवाजावी न सांगता तुम्हाला अकरा हजारमध्ये ऐंशी सांगताय, पण आपण आता प्लॉटवर बघितलं शंभरच्या पुढं जाईल, मग काय वाटतंय?
शं शंभर टक्के. आता ऊसच तुम्हाला उभा राहिलेला तो सांगतोय.
हां, बरोबर.
आता तीस प्लस कांड्या आहेत आणि कांड्याची लांबी बघता दहा अकरा इंच,
खोंबारे बी चांगले फुटले,
जाडी पण चांगली आहे.
कोंबारे चांगले आहेत, जाडी चांगली आहे, सगळं पूर्ण मेंटेन सगळं झालेलं आहे.
जाडी पण चांगली, समाधानी आहात का?
सं शंभर टक्के समाधानी आहेत.
पलीकडे पन्नास हजार खर्च आला, इकडं उतारा किती पडणार
हो, इकडं अकरा हजाराचा आहे. उतारा त्या वाढूनच जाईल पण कमी नाही त्या लेवल तो श त्याच्या पटपट चालणार आहे तो, पण त्याला खर्च आपण बी त्या मापाचा खर्च केलेला आहे.
आणि तिकडे किती पडेल? बरं, पण याच्यात याच्यात फायदा आला.
फायदा झाला, प्लस तुमची जमीन सुपीकता राहिली.
हां
रासायनिक रासायनिक बिस्कूट डोस टाकल्यामुळे तुमची जमीन नापीक होत चालली आहे.
हां
ह्याला आता कसं जे आपण लहान मुलाला कसं आपण जशी भूक लागेल तसंच देतो, त्याप्रमाणे आपण ह्याला देतोय.
हां समाधानी आहात.
त्यामुळे जसं का जास्त खाल्लं तर पोट बिघडणार आहे, ह्यानं काय होणार आहे का?
हां,
काय नाही. तसा प्रकार त्या रानाचा ह्याचा होणार आहे.
समाधानी आहात का?
समाधान आहे शंभर टक्के, शंभर टक्के.
नवीन तंत्रज्ञान वापरलं.
तर मंडळी, आपण पाहिलं प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील सरांनी विकसित केलेलं स्प्लिट व्हर्टिगेशन हे तंत्रज्ञान या भागातील मोरे असतील किंवा यांच्या भागातील शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वापरलं आणि किमया मंडळी असं झालं, पाटील साहेब जे तंत्रज्ञान देत आहे ते जरी म्हणत असले अकरा हजारामध्ये ऐंशी टन, पण या ठिकाणी प्रत्यक्ष आपण रिअल प्लॉट या ठिकाणी बघतोय. या प्लॉटमध्ये मोरे साहेबांनी सांगितले अकरा हजारमध्ये शंभर प्लसच्या पुढे आम्ही उत्पादन या ठिकाणी काढू शकतो. एवढी किमया प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी केली. म्हणजे आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.